नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गौरीसाठी गोविंद विडा आणि तांबूल आपण बघूयात. तर इथं विड्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथे सहा विड्याची पानं अगदी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आणि बघू शकता इथे आपल्याला कात्रीच्या साहाय्याने लास्टचं आणि जे वरचं टोक आहे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळेच पानं असे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला चुना लावून घ्यायचा आहे पानांना. आपण नॉर्मल जसं पान लावतो तशाच पद्धतीनं दोन्ही पानांना आपल्याला चुना लावून घ्यायचा आहे. तर चुना लावल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कात वापरायचा आहे, अगदी थोडासा कात वापरायचा आहे. खोबऱ्याचा खीस वापरलेला आहे इथे मी, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी हरकत नाही, पण पान चवीला छान लागते. आणि इथे बडीशोप घालून घेतलेली आहे मी इथे. तर इथे बघू शकता इथे पूड सुपारीचा वापर केला आहे, जी आपली बारीक सुपारी असते त्या सुपारीचा वापर केलेला आहे. आणि इथे दोन तीन वेलची घेतलेले आहेत, वेलची सोलून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं नॉर्मल पान असतं तसंच हे पान सुरुवातीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पानातलं आतलं सगळं साहित्य व्यवस्थित हे करत लास्टला आपल्याला याला टोक तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे सामान याच्यातलं आतलं साहित्य आहे हे खाली येऊ नये. तर याच्यामध्ये तुम्ही कात्रा सुपारीचा किंवा धनाडाळीचाही वापर करू शकता, त्यामुळे पान अधिकच छान लागते. तर बघू शकता इथे मी हे पान अशा पद्धतीने दुमडून घेऊन बघू शकता लवंग वापरलेली आहे, जेणेकरून हे पान आपलं सामान खाली निघू नये. तर अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे विडा उभा करून पहिला विडा आपल्याला नॉर्मल लावून घ्यायचा आहे आणि विड्याचं पान अशा पद्धतीनं ठेवून तर याला आपल्याला क्रॉस करून घ्यायचं आहे आणि खालून आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने खाली आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने बघू शकता दुसरंही पान मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर विड्याचं पान परत एकदा अशाच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर वरचा विडा अगदी व्यवस्थित असा बसला पाहिजे आणि वरचं एक नंबरचं पान ज्या पद्धतीनं फोल्ड केलं आहे त्याच्याच पद्धतीनं खालच्या बाजूने म्हणजे वर खालच्या बाजूनेही आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये जसं करते आहे तशाच पद्धतीनं जर तुम्ही पान लावलं तर अतिशय छान असा हा गोविंदविडा तयार होतो. तर खूप छान पद्धतीने असे लेअर तयार होतात, म्हणजे एक, दोन आणि तीन. जितकं तुम्हाला मोठं हवं असेल तितकं पान तुम्ही लावू शकता, पाच पानांचं किंवा सात पानांचं. तर फक्त साईडनं दुमडून आपल्याला इकडून एक आणि इकडून एक फोल्ड करून खाली व्यवस्थित आपल्याला दुमडून घ्यायचं आहे.
तर खूप छान असा हा विडा दिसतो. नवरात्रात किंवा गौरीच्या ज्या दिवशी आपला दोन दुसऱ्या दिवशीचा जो नैवेद्याचा भाग असतो, नैवेद्यानंतर हा आपल्याला विडा जरूर लागतो. तर हा विडा तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघून तयार करू शकता. आणि अशाच पद्धतीने पाच पाने झाल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूने आपल्याला इथे बघू शकता लवंग लावून घेतलेले आहे, जेणेकरून हा विडा निघणार नाही. तर असा एक प्रकार विड्याचा तयार झालेला आहे गोविंद विडा. किंवा तुम्ही असं फोल्डही करू शकता, तोही विडा छान दिसतो. तुम्हाला कुठलीही पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही विडा तयार करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन प्रकारचे विडे मी इथे बनवलेले आहेत. तर दोन्ही पद्धतीने तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीचे गौरीसाठी हे गोविंद विडा तयार करू शकता. तर किती सुंदर आणि सुबक असा हा गोविंद विडा दिसतो आहे. तर शक्यतो सणावाराच्या दिवसांमध्ये आपल्याकडे भरपूर प्रमाणात पाने असतात, तर बायकांना हळदी कुंका दिवशी तर असा जर तांबूल आपण बनवून ठेवला तर खूप उपयोगी पडतो. तर ही जी विड्याची पाने आहेत ते आपल्याला परत एकदा स्वच्छ धुवून आणि पुसून कोरडी करून आपल्याला जशी कात्रीने मी कट करत आहे तशाच पद्धतीने हे विड्याची पानं आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत एका बाऊलमध्ये. तर एवढी माझ्याकडे विड्याची पानं होती, तर त्याच्यामध्ये मी इथे सुपारी घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आधी सुरुवातीला कातरा सुपारी घेतलेली आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि अगदी थोडासा आसमान तारा घेतलेला आहे, कात घेतलेला आहे, इथे मी लवंग घेतलेली आहे आणि वेलची घेतलेली आहे, तर बडीशोप घेतलेली आहे. इथे मी दीड चमचे बडीश बडीशोप घेतलेली आहे. इथे पूड सुपारीचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि बघू शकता किंचित काळं मीठ घातलेलं आहे आणि इथे मी सुंठ पावडर आणि चुना वापरलेला आहे. तर अशाच पद्धतीने याला ओबडधोबड आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे आणि नंतर ही जी विड्याची पाने आहेत ती आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहेत, जेणेकरून हे आपल्याला छान अशी मिक्सरवर पल्स मोडवर आपल्याला काढून घेता येईल, जेणेकरून हे पान आपल्याला तांबूल अतिशय छान पद्धतीने रेडी होईल. बघू शकता किती सुंदर असा तांबूल तयार झाला आहे. तर तुम्ही गौरीसाठी नक्की हा तांबूल आणि हा गोविंदविडा नक्की एकदा तरी ट्राय करा. खूप छान चव येते ह्या तांबूलला आणि विड्याला. तर नवरात्रासाठी किंवा गौरीसाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.